उत्तर नागपूरच्या समतानगर भागात नाल्याजवळ एक भीषण अपघात घडलाय. वेगाने धावणाऱ्या टिप्पर ट्रकने सायकलस्वारांना जोरदार धडक दिली आहे. धडक एवढी भीषण होती की एका व्यक्तीचा जागीच मृत्यू झालाय. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झालेत आणि पंचनामा सुरू केलाय. स्थानिक रहिवाशांच्या म्हणण्यानुसार या भागात रोजच भारी वाहन वेगाने धावत असतात, त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. पोलिसांनी टिप्पर चालकाला ताब्यात घेतलं असून पुढील तपास सुरू आहे.
नाव गणेश सोळंकी आणि मी इथला एक समाजसेवक आहे. 8 वाजताच्या दरम्यान एक ट्रकनी एक अपघात झालेला आहे समतानगर ईटभट्टा रस्त्यावरती आणि मृतकाचे नाव आहे नंदलाल चौधरी म्हणून त्याचं नाव आहे. हा एकता बुद्धविहारकडे राहतात बोंद्रे लेआउटमध्ये आणि इथे रस्ता एकदम रस्त्यावरती खड्डे झाले असल्यामुळे हे अपघात झालेला आहे आणि त्याची जागेच मृत्यू झालेला आहे.